हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आंब्याचं सीझन चालू हा आणि इकडे आपले सगळे हे आंबे आहेत आणि खूप जणांका प्रश्न असता की आंबे जास्त पिकले किंवा जास्त असले तर काय करतो आपण. तर तुम्ही बघू शकता जास्त पिकले आणि आंबे त्यांची विक्री झाली नाही तर आपण ह्या आंब्यांचा काय करतो ह्या व्हिडिओत आज आपण बघणार आहोत. शक्यतो हे माझ्या मागे बघू शकतास हे रफ आंबे आहेत, जो काढताना थोडं कोवळं असलो किंवा असे काही डाग असले त्याच्यावर तर हे आंबे आपण रफ म्हणून काढतो. आणि ह्या रफ आंब्याचा काय केलं जातं तर असो डाग असलो आणि आतून जर चांगलो असलो, गोड लागण्यासारखं असलो तर आंबो तो आपण पाठवतो. परंतु तो जर कोवळो असलो आणि पिकल्यानंतर तो जो लूज पडणार असा जर आपल्याला वाढत असला तर हे आंबे आपण असे एकत्र करून ठेवतो आणि एकत्र ह्या प्रमाण जर जास्त असला तर हे आंबे आपण पल्पसाठी देतो, जेणेकरून त्याचं पल्प काढलो जाता. आणि ह्यो पल्प काढत असताना त्याच्यात समजा जर काय गोडवो कमी असलो, जसं थर्मामीटर लावून ताप चेक केलं जातं अशी एक माप माप येतं आणि तास जर बुडवला त्याच्या लक्षात येतं लगेच की आपण जो आंबो काढणार आहोत, आंबो काढलो त्याचो पल्प कसो हा, मग तो जर गोडी ठराविक लेवलपर्यंत नसलो तर त्याच्यात साखर किंवा गूळ मिक्स केलो जाता आणि त्याचं गोडवो वाढवलं जातं. त्यामुळे त्याची गोडी आपल्या आंबो कापल्यावर जी कमी लागणार आहे, ज्यासाठी आंबो आपण तो विकत नाही ती शंका आपली निघून जाता आणि तो आंबो आपण नंतर कट करतो आणि तो कट केलेलो आंबो आपण त्याचो पल्प काढतो. पल्प बघू शकतास, थांबा तुमका फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतोय. तर या इकडे ह्यो पल्पच्यो बाटल्यो ठेवलेल्यो आहेत, तर अशो पल्पच्यो बाटल्यो किंवा पॅकेट तयार करून मिळतात, ती नंतर पावसाळ्यात वगैरे आपल्या खाऊक किंवा विक्री हवी असली तर मिळतात. आणि जर कमी असले तर असे आपण आंबे कट करून घेतो. तुम्ही बघू शकतास बाहेरून सुकलेलो पण आतून बघितलं तर आंबो चांगलो होतो. तर असे या सगळ्या आंब्यात ना गर गर काढून घेतलो जाता आणि तो मिक्सरच्या सहाय्यान बारीक केलो जाता आणि बारीक केलेलो आंबो ह्याची साटा घातली जातं. साटा म्हणजे हिंदीत तेका आम पापड म्हणतात, काही ठिकाणी आंबापोळी म्हणतात, कोकणात एका साटा म्हटला जाता. तर ही साटा घातली जातात आणि साटा कशी घातली जातात ती बघूया चला. तर आपलो जो आमरस काढलेलो असता तो मिक्सरच्या भांड्यात फिरवलो जाता आणि मिक्सरच्या भांड्यात ना फिरवून अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यात फिरवलेलो आमरस अशा प्रकारे ताटात तूप किंवा तेल लावून अशा प्रकारे ती साठ घातला जाता आणि ह्या घातलेला साठ नॅचरली पूर्वी जसं काही सुकवायचे तसा उन्हात सुकवला जाता.
ही सगळी साठासाठी तयार केलेली ताटं आहेत. चला पुढे बघूया. इकडे सगळा सामान ठेवला, या धूप ठेवला सामान, हे सगळं पसारवा. मिक्सरच्या भांड्यात तो आमरस जो होतो तो आपण लावलो आणि मिक्सरच्या भांड्यात फिरून घेऊन त्याच्यात गुठळं राहताना यासाठी शक्यता जी असतात ती सगळी शक्यता आपण काढून टाकली आणि मिक्सरच्या भांड्यात लावून पातळ असं तो फिरवून घेतलेलो. इकडे ह्यो शानू नेपाळी आहे ना, फटाफट करली तर ह्यो बारको नेपाळी आपलो आणि इकडे ठेवता ही त्याच्या आधीची साठा आहेत. साठा जर तुम्ही बघितलात तर स्वच्छ आणि अशी आहेत. इकडे ही सुकट ठेवलेली आहेत. एखाद्या भाकरीप्रमाण साठा तुम्ही बघितलात तर ऊन असान सुद्धा साठातला इकडचा तिकडे दिसू शकत नाही, एवढा साठ जाड आहे. साधारण आपली भाकरी असतात तिच्यापेक्षा पातळ आणि चपाती असतात तिच्यापेक्षा जाड. तर एका वेळी आपण एवढी सारी साठा घालू शकतो आणि अशी ही साठा घालून आपण सुकवतो. साधारण एक पावसाळ्यात पावसाची मजा घेता घेता ही साठा खाऊ खूप मजा येता. आणि आपण चुलीवर घेऊन त्याचा गोल्डन कलरचा होईपर्यंत तुम्ही तिकडे बघितलं तर साधारण घट्ट होईपर्यंत त्या चुलीवर शिजवता. असा शिजवलेला असल्यामुळे या साठाक एक खरखरीतपणा, क्रंचीपणा जो असता तो एक वेगळो असो येता आणि खाताना जशी आपण जेली वगैरे खाता तो फील येता. खूप मस्त वाटतं ही साठा खाऊक. पण जेली सारखं जरी असलं तरी नरम नसता, जेव्हा तोंडात जाता तेव्हा तो नरम होता, कडक असता हे साठ. जर आपण गावठी घालता, पूर्वी पारंपरिक घालायची ती पातळ असायची, रशीवर वाळवली जायची, पण ही जशी आपल्या दुकानात भेटतात तशी साठा असतात. काही काही वेळा ठेवताना अशी खालीवर झाली तर एका साईडीक जाड एका साईडीक पातळ होऊ शकता, पण त्याचा काय फारसो फरक पडत नाही. दोन उन्हा दाखवली, तिसऱ्या उन्हाच्या वेळेत अशी काढून सुकत घालता येतच, एवढा प्रखर ऊन सध्या. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जो ह्यो नॅचरल आंबो पिकवतो, ह्यो नॅचरल आंबो अशा प्रकारे आपण त्याची तशाच प्रकारे साठा घालताव आणि ही साठा आपण आपल्या कस्टमरला देखील देताव, पाहुण्यांका देताव आणि आपण देखील खाताव. तुमका जर ही साठा हवी असली तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा, तुमच्या घरपोच ही साठा मिळतील, होम डिलिव्हरी. पण शक्यतो साठांसाठी एक मे महिन्यात, एक मे नंतर फोन करा. आता सध्या आंब्यांची खूप घाई आहे, आंबे जरा कमी झाले की मग आपण साठा पाठवूया. पावसात संपर्क साधलात जूनमध्ये तरी चालत. Tata bye bye. Video कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. कोणाक आमरस हवं असलं तर आमरसची ऑर्डर दिलात तरी चालत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिल्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata bye bye.